की आज आपला लोकनेता हरवला आहे.
बरं बरं
या महाराष्ट्राचा लोकनेता जर कोण असेल तर ते स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब.
गोपीनाथराव मुंडे साहेब, मुंडे साहेब.
आणि आज देशामध्ये नंबर 1 काम करत आहेत नरेंद्रजी मोदी साहेब आणि नितीनजी गडकरी साहेब.
नरेंद्रजी मोदी साहेब. बरोबर हा.
या तिघांच्या माध्यमातून आपल्या दर्शकांना आपल्या त्यांच्या आवाजामध्ये या दर्शकांना जरा आवाहन करा. आणि बालाजी पाटलांना 40 वर्षात कुणाकडून 1 रुपया घेतला नाही, तर या 40 वर्षाच्या कामाची पावती म्हणून त्याला एक फुकट मतदान द्या. आणि आपल्या या आवाजातून मुंडे
<laughs> ठीक आहे. प्रत्येक माझ्या मित्राला माझा आवाज आवडतो, त्याला मी काय करू शकतो मित्रांनो. ठीक आहे. आता समजा नरेंद्र मोदी साहेब प्रचाराला आमच्या बालाजी पाटलाच्या आले, काय म्हणतील नरेंद्र मोदी? भाइयों बहनों, देश चल पड़ा है, नोट चल पड़ी है, मेरे प्यारे भाइयों बहनों, चाकूर नहीं चलेगा. तो मेरे दोस्तों, मेरे माताओं, देखो बालाजी पाटिल जैसा एक नौजवान हमने दिया है जो भ्रष्टाचार के खिलाफ आवाज बुलंद करता है. प्यारे भाई और बहनों, उसे कामयाब बनाए और चाकूर की तकदीर और तकदीर और तस्वीर बदल दे. आवडलं? आता एक आवाज आवडतो गोपीनाथराव मुंडे साहेबाचा. गोपीनाथराव मुंडे साहेब प्रचाराला आले की फार मजा असते हा. सुरुवातच, काय चाललंय चाकूरमध्ये बालाजी पाटील? अरे तुमची तर हवा पार मुंबई पर्यंत गाजते, काळजी करू नको. मी पंकजाला स्वर्गातून सांगणार आहे की पंकजा, या बालाजीच्या तिकिटासाठी प्रयत्न कर, तो माझा कार्यकर्ता आहे. आवडलं? तर मित्रांनो, आता मग रामदास आठवले सुद्धा मागं मागं आलीत.
माझ्या सगळ्या गोरगरीब दीन दलित सगळ्या माझ्या उपेक्षित माझ्या दलित बांधवांना माझं सांगणं आहे की बालाजी पाटलासारखा एक सर्वसामान्य तरुणाला मतदान करायचंय, करायचं म्हणजे करायचंय. आपल्या चाकूरनं किती दिवस गुलामगिरी करायची? म्हणून या बाबासाहेब पाटलांच्या आणि विनायकरावच्या जोरखंडातून चाकूरला सोडवायचं जर असेल तर आपल्याला सगळ्यांना माझं ऐकावं लागेल, कारण जो आठवलेचं ऐकवतो त्याचं कल्याण होतो. म्हणून माझ्या बालाजीला मतदान करा. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र.
आवडलं तर मित्रांनो, असे आमच्या कार्यक्रमाची सुरुवात शेवट अशी असते. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, आपापल्या ग्रुपवर एकमेकाला पाठवा, सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला. आपल्या सेवेत कायम काम करण्यासाठी एक लाईक रूपी आशीर्वाद द्या. हीच तुमची सगळ्यात मोठी मला पावती आहे. आणि भरपूर प्रेम करायला लागलेत महाराष्ट्रातली जनता तर नव्हे, इतर राज्यातून सुद्धा मला फोन आहेत. खूप छान वाटलं मला. बालाजीराव, तुम्ही आज आमच्या कार्यक्रमात आलात आणि भरभरून तुमचं मन मोकळं केलं आणि आमच्या विनंतीला तुम्ही मान दिल्याबद्दल मी आपला Ratnakar Ausekar यूट्यूब चॅनलतर्फे आभारी आहे. धन्यवाद.
Thank you.
Ratnakar Ausekar YouTube channel.
माझी गाडी माझा नेता, माझी गाडी माझा नेताचा आता महाराष्ट्र दौरा. प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक मतदारसंघातले विद्यमान आमदार, माजी आमदार आणि भावी आमदार आपल्या समोर आणणार माझी गाडी माझा नेता. चला, Ratnakar Ausekar यूट्यूबवर अवश्य पहा माझी गाडी माझा नेता, माझी गाडी माझा नेता आपल्या भेटीला येत आहे महाराष्ट्र दौरा.
आवाजाचा बादशहा Ratnakar Ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.